मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण उंब्रज गोडेवाडी या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. सोनू शेट, नाव काय त्याचं?
शंकर.
शंकर. शंकर आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत नियोजन होतं त्याचं?
पंडितराव निखिल शेठ यादव, सासपडे.
सासपडकर निखिल यांचा पंडितराव ना? चांगला पायरा होता आज हा? है का नाही? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
सोमेश्वर नगर, बारामती.
सोमेश्वर नगर, बारामती. काय नाव त्याचं?
शिवा.
शिवा आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला?
काढतोच बरोबर पळाला.
कोणता हो काढतोस?
सत्यजित जाधव.
सत्यजित जाधवांचा काढतोस.
विट्यातला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, घरणिकीकराचा वाशा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत वाशा पळाला?
शंभू.
शंभू.
तोंडोलीकराचा.
तोंडोलीकरांच्या शंभू सोबत ना सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला. दादा, कोणत्या गावचा बैल आहे हो हा?
तो बैल आहे पुंदीचा.
पुंदीचा. काय नाव हो त्याचं?
काडतूस.
काडतूस. काडतूस आज सेमीसाठी पात्र ठरला. कुणासोबत पळाला आज?
तो बारामतीचा शिवा म्हणून.
हा. शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
मित्रांनो, अनादाप्पा पैलवान रेठरे यांची नवीन खरेदी राजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. बाबा, आज कुणासोबत पळाला वासरू?
अंजीरभर.
अंजीर, नरसिंगपूरचा. नरसिंगपूरच्या अंजीर सोबत आज पळाला, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, दुरंदेवाडीकरांचा सिंगम पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
आज कारवकरांचा.
कारवारकरांचा कोणता बैल?
सुंदर.
सुंदर सोबत का? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निखिल शेट यांचा पंडितराव पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत नियोजन केलेलं?
नांदगावचा शंकर म्हणून आहे बैल. उजेडात नाही बैल, पण बैल चांगला पळतो. त्याच्यावर आज केलेलं बैल तो पण गट सीमी काढतो कायम. फायनल असतो. बोलाला तो घातलाय, नांदगाव मधला आहे, शंकर पोरांचाच आहे. पळतोय चांगला.
आता निखिल शेट, वासरू मैदानात पहिल्यांदाच बाहेर काढलं आणि गट पास केलाय. काय सांगचाल?
आम्ही फेरं काढतो घरी. आज पहिल्यांदाच काढलं आणि गट पास केलाय.
तुमचं तसं नियोजन वाया जात नाही बरं का?
नियोजन म्हणजे वासरं पण तसे आपण फेरं काढूनच काढतो, लगे लगेच उभेवर यायचं नाही. वाय थांबून काढायची वासरं, पण गट तरी पास करावा ते.
हा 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 म्हणजे जरा लेट पण थेट झालं पाहिजे काम. शुभेच्छा सेमीसाठी. तुमचं नाव करणार वासरू बरं का.
धन्यवाद.
दादा, कुठलं गाव?
कारवर.
कारवे. काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
सुंदर.
सुंदर. सुंदर आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळायला हो? सिंगम सोबत.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय बैलाचं नाव हो?
चिमण्या.
चिमण्या. कुठल्या गावचा चिमण्या?
वांगीचा.
वांगीचा चिमण्या सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत त्याचं नियोजन केलेलं?
सुळवाडीचा माणिक बरोबर.
सोयवाडीकरांच्या माणिक सोबत गटपास, सेमीसाठी पात्र. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाया, कुठल्या गावचा बैल आहे? वाघेरी. काय नाव आहे त्याचं? सुंदर. वाघेरीकरांचा सुंदर. आज कोणासोबत पळाला?
घरचा साधा.
घरचाच साज आहे. आज नियोजन चांगले केले मग हा? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. भैया, काय वासराचं नाव काय आपल्या? सोन्या. सोन्या कोणत्या गावचा? वाघेरीचा. आज सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं हो?
मामुलकरवाडी.
महामुलकरवाडी. काय बैलाचं नाव काय आपल्या?
मोती.
मोती. आज कोणासोबत पळायला होतो?
कुठला बैल होता?
समत भैया.
होय.
बोरगाव.
बोरगावकरांचा.
नाका हा.
होय, सेमीसाठी पात्र ठरली गाडी हा?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत गोवेकर यांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली सागर शेठ लेंगरे यांच्या वासरासोबत, सेमीसाठी पात्र. भैया, कुठलं गाव?
आबाईवाडी.
आबाईचीवाडी. काय आपल्या वासराचं नाव काय हो भैया?
बाहुल्या.
बाहुल्या. बाहुल्या सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला तो?
रायफल.
रायफल. कोणत्या गावची? आबाईच्या वाडीची रायफल. कितवा मैदान आहे वासराचे?
सहावं.
सहावं मैदान.
हो.
आणि सहाव्या गटात गटपास झाल्या. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
बाया, कुठल्या गावचं?
पाली.
पाली. बैल मोठ्या मापाचा आहे. काय नाव आहे त्याचं?
रणवीर.
रणवीर. पालिकांचा रणवीर आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
आज कोणासोबत पळाला तो?
अंधारवाडीचा महाराज.
अंधारवाडीकरांच्या महाराज सोबत. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. गोनशीकरांचा चंद्रा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सेमीसाठी पात्र ठरला चंद्रा. आज गाडी कोणासोबत पायरा होता?
ते गडाचे सागर सीट आहे ती. तिने आपलं आमच्या विनंतीचं मान देऊन आम्हाला वासरू दिलं आणि आज एकत्र गाडी पळाली.
चांगली गाडी पळाली आज हा?
मालकांची मनजुळी, बैलाची मनजुळी. आमची अपेक्षा आहे आता अशीच गाडी सीमेला पळावी.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, सागर शेठ लेंगरे यांचं वासरू सेमीसाठी पात्र ठरले. सुंदर गाडी पाहिली आज दैवत गोवेकर यांच्या सोन्यासोबत सेमीसाठी पात्र. दादा, कोणतं गाव?
आबाईवाडी.
आबाईची वाडी. काय आपल्या बैलाचं नाव काय?
रायफल.
रायफल. रायफल सेमीसाठी पात्र ठरले आज हा?
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिवडेकरांचा गलास पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत पळाला गलास?
निलामचे अनिल ड्रायव्हर. बोलली.
बल्ल्यासोबत पळाला का? चांगला पायरा होता आज, आहे ना? घरचंच नियोजन.
म्हणजे नियोजन अचानक रात्री 9 वाजता झालं.
होय.
नव्हतं जाणार पळवायला, असं नव्हतं काय नियोजन. पोरांचं पोरं म्हणजे गावचं मैदान आहे आपलं. पळू मग आपलं अचानक रात्री ड्रायव्हरशी बोलून रात्रीच नियोजन केलं.
हा. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, मच्छिंद्रगडकरांची धामीन पण सेमीसाठी पात्र ठरलेले. बाबा, आज कोणासोबत धामीन पळाले?
चंद्रा.
गोनशीचा चंद्रा.
चंद्रा.
होय, किती वर्ष झालं नाद आहे तुम्हाला?
मला 72 सालापासून नाद.
होय, लय जुना तुमचा हे आहे.
हा, 72 सालापासून नाद.
अनुभव मोठा आहे तुमचा का हो?
हा.
किती आतापर्यंत बैल किती आपल्या दावणीला झाली?
बैल चिखल लय झाली, त्याला काय माप नाही.
होय.
आणि पळावच होती.
हा, सगळे. शुभेच्छा मग तुम्हाला सेमीसाठी हं?
हा.
मित्रांनो, अंधारवाडीकरांचा महाराज पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कुणासोबत पळाला हो महाराज?
रणवीर दया ड्रायव्हर पाली.
दया ड्रायव्हर यांचा रणवीर सोबत आज पळाला. आज गाडी कशी पळाली मग?
एक नंबर.
हा.
चार टांग्यात अंतर टाकून गाडी.
चार टांग्याच.
हो.
आज तुमच्या भागातलं मैदान आहे?
हो, गावा शेजारच.
गावा शेजारच, त्यामुळे जास्त दोन हे पळायला आज तर पाऊंडा.
तेच.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
दादा, काय नाव आहे बैलाचं?
चॉकलेट.
चॉकलेट. कोणत्या गावचा?
बारामती सांगवी.
बारामती सांगवी. चॉकलेट जाय तिथं गटपास आहे.
फायनल गट पास.
फायनलला राहतो ना?
हा, फायनल.
होय. आज कोणासोबत पळाला?
आज त्याच गावातल्या कुमट्याचा मारे.
होय, कुमटेकरांचा मारे भाई का? आज कशी गाडी पळाली बघितली?
चांगली पळाली.
हा, सेमीसाठी पात्र ठरली. किती मैदान आतापर्यंत हे झाली हो?
मैदान तशी बैलाची एक नंबरची एक 20-25 फायनल.
फायनल आहेत का?
वर्षीचा अख्खा सीझन बैलाचा एक नंबर मध्येच गेलाय.
होय.
ह्या भागात बऱ्यापैकी त्याचा 8-10 ते मैदानात एक नंबर आहे.
होय.
हा, आणि आता चालूला 3 मैदानात गुलाला ते.
होय.
हे चौथ्या मैदानात आता गटपास.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, कोणतं गाव?
नमस्ते, आम्ही सर्व बैलगाडा चालक मालक या वासराच्या आत्ता जे 10व्या गटाची गाडी आमची लागली ते आम्ही लिमगावचे सगळे.
लिमगाव.
हा, लिमगावचे.
काय नाव वासराचं आपल्या?
वासराचं रुबाब नाव आहे.
रुबाब.
आता एक 4 दिवस झाले असेल नागटांच्या बाजारातून आम्ही वासरू खरेदी केलं.
हा.
आमच्याकडे घरची पळणारे आमचे 7 बैल आहेत, चांगले टॉप मधले आहेत.
हा. हा.
पण हे मैदान आम्ही खास करून एक सकाळी 8 वाजता सगळ्यांचं ठरलं की काय नाही जाऊया आपण या मैदानावर, म्हणून हा आमचा मागचा बैल बावऱ्या, या बैला बरोबर पहिल्यांदाच वासरू आज सुरुवातीलाच काढलं.
हा. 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 हा, सेमीसाठी पात्र ठरलं, गट पास केला.
10व्या गटात 7 नंबरनं कडनं गाडी पळाली आमची, गट काढला आम्ही. आज आलेल्याच सार्थक आमचं झालं, नंदीनं आमचं समाधान केलं, यातच आम्हाला भरपूर समाधान मिळालं.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी म्हणा.
आहे की आणि तुमचे पण म्हणजे सामान्य मालकाच्या बैलांचं शूटिंग काढणं किंवा त्याचं नाव महाराष्ट्रात पोहोचवणं यासाठी तुम्हाला सुद्धा आम्ही धन्यवाद देतो ना, अभिनंदन करतो तुमचं.
हा. Thank you, thank you. दादा, कोणत्या गावचा बैल आहे हा?
लिंब ढगेवाडी.
लिंब ढगेवाडी. काय हो नाव त्याचं?
बावऱ्या.
बावऱ्या. बावऱ्या आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कोणासोबत पळाला तो आज?
रुबाब.
रुबाब.
घरच्याच साज.
होय.
पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला. मग घरचा साज आज राहिला. हा.
पहिलेच मैदान, पहिलेच गटपास.
हा. शुभेच्छा तुम्हाला.